पुरुष ग्रीको रोमन आणि महिला maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेसाठी खेळाडूंची नगर शहरामध्ये निवड चाचणी पार पडली आहे. पुरुष ग्रीको रोमन महिला maharashtra केसरी कुस्ती निवड चाचणी नगर शहरात उत्साहात पार पडली. यात 7 महिला आणि 10 पुरुषांचा संघ जाहीर करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी दिली. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ, माजी नगरसेवक सागर बोरुडे, स्पर्धेचे आयोजक शिवाजी चव्हाण, जिल्हा कार्यकारिणी सदस्य निलेश मदने, माधव सावंत, हनुमंत फंड, संदीप गायकवाड, पोपट शिंदे, कानिफनाथ मुखेकर, अजय आजबे, एकनाथ उचाळे, साहेबराव पवार, मच्छिंद्र उचाळे आदी उपस्थित होते. तर अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघ निवड चाचणी स्पर्धेत 48 कुस्तीगीरांनी सहभाग नोंदवला असून स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त कुस्तीगीर वर्धा येथे होणाऱ्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत नगरचं प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धेकरिता पंच आणि तांत्रिक अधिकारी म्हणून आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक संभाजी निकाळजे, पंच विवेक नायकल, ईश्वर तोरडमल तर संयोजक म्हणून निलेश मदने यांनी काम पाहिले. तर वरिष्ठ महिला संघ धनश्री नवथर नेवासा, दिव्या धावडे अहिल्यानगर, श्रुती कोकणे संगमनेर, चैताली घुले संगमनेर, धनश्री फंड श्रीगोंदा, गौरी मुखेकर पाथर्डी, पल्लवी खेडकर पाथर्डी. तसेच पुरुष ग्रीको रोमन संघ ओंकार रोडगे नेवासा, तेजस वारुळे अहिल्यानगर, अभिजित वाघुले नेवासा, कुमार देशमाने, दीपक पवार, निलेश उचाळे, पवन रोहकले, शामराव गव्हाणे, मयूर जपे. तसेच maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेसाठीचा गट अनिल ब्राह्मणे राहुरी यांची निवड झाली असल्याची माहिती सचिव प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ यांनी दिली. तर maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेकडे देशातील कुस्तीपटूंचं लक्ष लागलेलं असतं. आता maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा आपल्याला मिळणार आहे, त्याची तयारी आपल्या सर्वांना करायची आहे. कुस्तीगीर संघाच्या वतीनं मुलामुलींना कुस्ती खेळण्यासाठी हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देत आहेत. स्पर्धेतून खेळाडूंना प्रोत्साहन मिळत असून त्यातून आपली कुवत कळत असते. अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्ती क्षेत्राला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी काम करणार आहे. तर आम्ही युवा कुस्तीपटूंकडे मोठ्या आशेनं पाहत असून त्यांनी अधिक जोमानं सराव करून maharashtra केसरीचा बहुमान मिळवावा आणि आमचं स्वप्न पूर्ण करावं असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं असेल, maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी आपल्याला संघाच्या वतीनं माहिती मांडलेली आहे. आणि माहिती देत असताना कुस्ती क्षेत्राला हे अनेक मल्ल अगदी छोट्या मोठ्या गावातनं पुढे येत असतात, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातून पुढे येत असतात आणि त्या येत असणाऱ्या मल्लांना कुठेतरी योग्यरित्या कुठेतरी तिथं संधी मिळाली पाहिजे याच्याकरता हा प्रयत्न आम्ही गेल्या काही वर्षापासून सुरू केला आणि त्याच्यामध्ये मागच्या काही काळामध्ये आपल्याला अधिकृतरित्या हे यश देखील मिळालं आणि आज कुठेतरी यश मिळाल्यानंतर या संघटनेला अधिकृतरित्या ही मान्यता मिळाली, संघटना पुढे जायला लागली आहे. आणि आता maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा देखील आपल्याकडे होणार आहे. maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा होत असताना या स्पर्धेचं चांगल्या प्रकारे नियोजन कसं होईल आणि आपला अहिल्यानगर जिल्हा या कुस्ती क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्रामध्ये हा अग्रगण्य जिल्हा असला पाहिजे, कुठेतरी चांगले चांगले मल्ल घडले पाहिजे. जसं आता पूर्वी मुली ह्या क्षेत्रामध्ये थोड्या महाराष्ट्रामध्ये कमी असायच्या, पण आता कुठेतरी आपल्याकडे महाराष्ट्रातल्या मातीतल्या देखील मुली आता पुढे यायला लागलेल्या आहेत. हे आपण पाहतो की मुली कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही, महिलांचं एक वेगळं योगदान प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तसं असताना कुस्ती स्पर्धा देखील किंवा कुस्तीच्या खेळामध्ये देखील आता महिला मागं नाहीत हे अशा आजच्या उपस्थितीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतंय, जाणवतंय. आणि म्हणून कुठेतरी आज अनेक ग्रामीण भागामधून देखील जसं अनेक मुली या पुढे येऊ लागल्या आणि कुस्ती क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं नावलौकिक आता तुमच्या माध्यमातून देखील मिळू लागलेलं आहे. आणि मला खात्री आहे की आता आपल्याला मुलं असतील किंवा मुली असतील या दोघींना देखील या अहिल्यानगर जिल्ह्यामधलं चांगलं व्यासपीठ निर्माण करायचं, त्याच्याकरता भुजबळ सर असतील, शिवाभाऊ असतील, आमचे निलेशजी मदने असतील, आम्ही सगळे मंडळी प्रत्येक तालुका स्तरातून सातत्याने प्रयत्न करतो की कुठेतरी या आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा maharashtra केसरीच नाही तर वेगवेगळ्या स्पर्धा सातत्याने सुरू राहायला पाहिजे. काही खेळामध्ये आपण पाहतो क्रिकेटसारखा एखादा खेळ असेल की वेगवेगळ्या स्पर्धा क्रिकेटमध्ये देखील आपल्याला सातत्याने म्हणजे दर महिन्यामध्ये या क्रिकेटच्या स्पर्धा वेगळ्या सातत्याने सुरू असतात. वेगवेगळे तिथं जर पाहिलं तर टुर्नामेंट चालू असतात. ज्यापर्यंत स्पर्धा होत नाही तोपर्यंत तिथं एखादा खेळाडू कुठं कमी आहे हे कळत नाही. रोज आपण सराव करतो, प्रॅक्टिस करतो, ते आपल्या आपल्यामध्ये करत राहतो, पण तो सराव हा करत असताना आपल्याला ते सवय समोरची माहीत झालेली असते, याला कुठला डाव येतो, कुठल्या प्रकारे हा खेळ खेळतो, त्याची ताकद कुठपर्यंत, याची स्टॅमिना कुठपर्यंत आहे. पण जोपर्यंत आपण एखाद्या नवीन मैदानावर जात नाही, नवीन मल्लाशी खेळत नाही, तोपर्यंत आपण कुठे कमी आहोत हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे या स्पर्धा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे सगळं लक्षामध्ये येत नाही. आणि जर मोठं व्हायचं असेल, खेळामध्ये आपलं मोठं व्हायचं असेल, आपण कुठं कमी पडतोय, कुठं चूक सुधारायची असेल तर त्याला स्पर्धेमधूनच सामोरं जावं लागतं. आणि म्हणून शिवभाऊ असतील, भुजबळ सर असतील, मदनेजी असतील, हे सगळे मंडळी हे सातत्याने छोट्या मोठ्या स्पर्धा घडून आणणं, निवड चाचणी स्पर्धा जरी असलं तरी निवड चाचणी याला स्पर्धेचं स्वरूप आहे. याच्यात जर आपण चांगले कला दाखवले, कौशल्य दाखवलं तरच आपण याच्यामध्ये पुढे जाणार आहोत. आणि म्हणून आजचा हा उपक्रम हा याचाच एक भाग आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला तयारी आता maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेची तयारी करायची. महाराष्ट्रातल्या मातीतले मल्ल इथपर्यंत आले पाहिजेत. आपली maharashtra केसरी स्पर्धा ही तशी नाव जरी maharashtra केसरी असलं, महाराष्ट्राचं जरी नाव असलं, तर इथं तुम्हाला सांगतो भारत भूमीतल्या सगळ्या मल्लांचं लक्ष हे maharashtra केसरी स्पर्धेकडे असतं. कारण की आपला maharashtra जर तुम्ही पाहिलं तर भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं 47मध्ये, 47 पासून 24 म्हणजे 2024 वर्ष आता आपलं संपत आलेलं आहे. एवढ्या वर्षामध्ये म्हणजे 75 वर्ष होऊन गेले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, पण एवढ्या वर्षामध्ये देखील कुठलंही क्षेत्र असो त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये maharashtra हे सगळ्यात प्रगतशील राज्य म्हणून आज भारताच्या नकाशावर आपल्या महाराष्ट्राची नोंद आहे. आणि म्हणून कुस्ती क्षेत्रामध्ये देखील ज्यावेळेला प्रत्येक राज्याच्या स्पर्धा होत असतात त्या त्या ठिकाणचे केसरी नावानं, पण आपल्या maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेला तुम्हाला सांगतो की भारत देशाच्या सगळ्या मल्लांचं लक्ष असतं की maharashtra केसरी कोण झालेला आहे, कारण की maharashtra तेवढा मोठा आहे, तेवढे मोठे मल्ल त्या महाराष्ट्राने दिलेले आहे.
Bureau report, news today 24.